नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे लाल बहादूर शास्त्री यांच्याविषयी दहा ओळींचे सुंदर मराठी भाषण. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे लाल बहादूर शास्त्री या विषयावरती दहा ओळींचे सुंदर मराठी भाषण. जय जवान जय किसान, जय जवान जय किसान, घोष दिला उंच मान, घोष दिला उंच मान. शास्त्रीजींनी शिकविले, शास्त्रीजींनी शिकविले, देशसेवा हेच प्राण, देशसेवा हेच प्राण. जय जवान जय किसान, घोष दिला उंच मान, शास्त्रीजींनी शिकविले, देशसेवा हेच प्राण. महोदय, आज मी भारताचे माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्याविषयी काही शब्द सांगणार आहे. लाल बहादूर शास्त्री यांचा जन्म दोन ऑक्टोबर एकोणीसशे चार रोजी झाला. ते साधे, प्रामाणिक आणि कर्तव्यनिष्ठ नेते होते. ते जय जवान जय किसान या घोषवाक्यामुळे सर्वत्र ओळखले जातात. भारत पाक युद्धाच्या काळात त्यांनी देशाला एकत्र केले. शास्त्रीजींनी शेतकऱ्यांचे आणि सैनिकांचे योगदान अधोरेखित केले. त्यांचे जीवन आदर्शवत होते. त्यांनी साधेपणा, प्रामाणिकपणा आणि कष्टाची शिकवण दिली. त्यांच्या विचारांनी आजही देशाला प्रेरणा मिळते. ते खरे राष्ट्रनायक होते.
नेते साधे कार्य महान, नेते साधे कार्य महान, भारताला दिला नवा मान, भारताला दिला नवा मान. शास्त्रीजींचा आदर्श अमर, शास्त्रीजींचा आदर्श अमर. देशासाठी दीपस्तंभ उज्ज्वल, देशासाठी दीपस्तंभ उज्ज्वल. नेते साधे कार्य महान, भारताला दिला नवा मान. शास्त्रीजींचा आदर्श अमर, देशासाठी दीपस्तंभ उज्ज्वल. लाल बहादूर शास्त्रींचे योगदान भारत कधीही विसरणार नाही. ते खरेच जनतेचे नेते आणि प्रे-, प्रेरणास्थान होते. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.